नमस्कार ताईंनो, लाडकी बहीण योजनेचं एक महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. आता या बहिणींना फेब्रुवारीपासून फक्त 500 रुपये मिळणार आहे. तर ही अपडेट 27 फेब्रुवारी 2025ची अपडेट आहे. व्हिडिओ हा एंडपर्यंत बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. तसेच प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यांमध्ये लाडकी बहीण योजना अंतर्गत ज्यांनी फॉर्म भरलेले होते तर अपात्रांची संख्याही वाढत आहे. नेमकं कारण काय ते पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर आपण व्हिडिओला चालू करूया. तर एकापेक्षा जास्त लाभ घेणारे जे लाभार्थी आहेत त्यांना तर वगळणार आहे. तर जेव्हा ही योजना काढलेली तेव्हाच त्यांनी सांगितलेले होते. ओके, तर एकापेक्षा जास्त लाभ घेत असेल तर त्यांना तर काढणारच आहे, ते अपात्र ठरणारच आहेत. आता माढा या तालुक्यामध्ये जवळपास 3000 म्हणतात, पण 3333 एवढे बहिणी अपात्र ठरलेले आहेत. ही संख्या आहे मित्रांनो. आता सरकारचे यामधून 49,99,500 रुपये वाचणार आहेत, म्हणजे जवळपास 50 लाख रुपये वाचणार आहेत. आलं लक्षात? 50 लाख रुपये तर वाचत आहेत. नेमकं अपात्र का ठरत आहेत? एक तर एकापेक्षा जास्त योजनेचे लाभ घेत आहेत, किंवा त्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, त्यांच्या नावावर रजिस्टर आहे, किंवा त्यांचं इन्कम जास्त आहे, त्यासाठी ते अपात्र ठरलेले आहेत. आता सर्वात महत्त्वाची माहिती, तर कुठल्या महिलांना फक्त 500 रुपये जमा होणार आहे? तर बघा, नमो योजना किंवा दिव्यांग योजनेचे लाभ घेणारे जे पण लाडके बहिणी आहेत तर त्यांना 500 रुपयेच मिळणार आहे. एकतर नमो योजनेचे लाभार्थी आहेत किंवा ते दिव्यांग योजनेचे लाभार्थी आहेत तर त्यांनाच 1500च्या ठिकाणी 500 रुपये मिळणार आहे. आता ती पहिलेची योजना ते बंद होणार नाही, ते पण चालू असणार आहे आणि 500 रुपये मिळणार आहे. आदिती तटकरे मॅडमनी एक महिना अगोदरच सांगितलेले असे काही योजना आहेत, ते योजना मी बंद करणार नाही आहे, फक्त लाडक्या बहिणी योजना जी आहेत ना त्याचा अमाऊंट आम्ही कमी करणार आहे, ते आता अंमलबजावणी चालू आहे. ओके, आता फेब्रुवारीपासून त्यांना 500 रुपयेच मिळणार आहे किंवा मार्चपासून मिळणार आहे. इथं तर फेब्रुवारीचं अपडेट दिलेलं आहे. आणि तुम्ही तर लाडक्या बहिणी योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. दरवर्षी जून जुलैमध्ये तुम्हाला KYC करायचं आहे. ही दरवर्षी असणार आहे, KYC compulsory असणार आहे. ज्या बँकेत तुमचं अकाउंट आहे तिथे एक फॉर्म मिळणार, ते फॉर्म फिल करून आधार कार्ड किंवा पॅन कार्ड, तुम्हाला आधार कार्ड फक्त माझ्या हिशोबाने आधार कार्ड जोडावेच लागणार आहे दरवर्षी. 1 जून ते 1 जुलै दरम्यान कंपल्सरी तुम्हाला KYC करावेच लागणार आहे. समजा या महिन्यामध्ये तुमचं अर्ज मंजूर झालं तर पुढच्या महिन्यापासून तुम्हाला लाभ मिळणार आहे. असे काही ताईंचे अजून अर्ज मंजूर झालेले नाही आहे, या महिन्यामध्ये अर्ज मंजूर झाला की पुढच्या महिन्यापासून त्यांना लाभ मिळणार आहे. अर्जातील नाव आणि पैसे जमा झालेल्या बँक खात्यावरील नावामध्ये तफावत आढळल्यास ते अपात्र ठरणार आहे. ज्यांचे आधार कार्ड योजनेशी लिंक नसेल ते पण योजनेमध्ये अपात्र ठरणार आहे. आलं ना लक्षात? आता लाडकी बहीण योजनेचं एक महत्त्वाचं अपडेट होतं. आता 500 रुपये कोणाला मिळणार ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि फेब्रुवारीचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेलं आहे. लय जर डोकं फुटलं की उद्यापर्यंत सर्वांना म्हणजे 28 तारखेपर्यंत सर्वांना जमा होणारच आहे.
आता लाडकी बहिणी योजनाचे रोज काही ना काही अपडेट येतच असणार आहे, त्याचा लहानातला लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. तुम्ही तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी.